नमस्कार, मी CA Pradeep Lad, founder of LoanDPR. तुम्ही जर का नवीन व्यवसाय कोणता सुरू करत असला, नवीन व्यवसायामध्ये तुमचा व्यवसाय जर मॅन्युफॅक्चरिंग असेल, सर्व्हिस असेल किंवा ट्रेडिंग असेल, तर यासाठी PMEGP म्हणजेच पंतप्रधान रोजगार हमी योजना ही योजना आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 15%पासून 35%पर्यंत सबसिडी आहे. ही जर सबसिडी तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला कोणताही नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे व्यवसाय करू शकता. तर या व्यवसायासंबंधी जर का तुम्हाला बँकेमध्ये किंवा सबसिडी स्कीमसाठी प्रोजेक्ट रिपोर्ट लागत असेल तर आमच्या टीमशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट देऊ, ऑनलाईन ॲप्लिकेशन देऊ, प्लस तुम्हाला सबसिडी संदर्भात मार्गदर्शन करू, जेणेकरून तुमची सबसिडी लवकरात लवकर मंजूर व्हावी किंवा तुम्हाला लवकरात लवकर बँक फायनान्स मिळावा. तर यासाठी LoanDPR ही टीम पुण्यामधून काम करत असते. तर साधारणपणे आत्तापर्यंत आम्ही 1 लाखापेक्षा जास्त प्रोजेक्ट रिपोर्ट आत्तापर्यंत दिलेले आहेत आणि असे बरेच आमचे कस्टमर आहेत ज्यांचं त्याच्यामधून ॲप्लिकेशन केल्यानंतर सबसिडी मिळालेली आहे, तर सबसिडी मंजूर झालेली आहे. जर आपणही इच्छुक असाल अशा नवीन व्यवसायामध्ये सबसिडी घेण्यासाठी, ॲप्लिकेशन करण्यासाठी किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट जर तुम्हाला हवा असेल तर आजच आमच्या टीमशी संपर्क करा. तरी खालील दिलेल्या लिंकवर आपला मोबाईल नंबर द्यावा की जेणेकरून आमची टीम तुम्हाला संपर्क करेल. धन्यवाद.